महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ व महाराष्ट्र शासनातर्फे देवगड तालुक्यातील बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. आमदार नितेश राणे तसेच पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या आदेशामुळे हा कार्यक्रम देवगड तालुक्यात देवगड तालुका खरेदी विक्री संघ सभागृहात पार पडला. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष संतोष किंजवडेकर, दीपक परब, रत्नदीप कुवळेकर, सुभाष थोरबोले, दीपक बागवे, उमेश खाडिये, अजय लाड, मंगेश कदम, आनंद लाड, प्रकाश राणे, सुनील परब, प्रदीप पडवळ उपस्थित होते.
8 तारखेला कुणकेश्वर यात्रेच्या निमित्ताने माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आपले सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून ओरोस येथे या किट वाटप म्हणजे भांडी वाटपाचं साहित्याचं वाटप हे ओरोसला महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाच्या ऑफिसमध्ये झालं. त्याचवेळी सगळ्या अधिकाऱ्यांनी ठरवलं होतं की ओरोसलाच सगळ्या लाभार्थ्यांनी ज्यांना फोन जातील त्यांनी लाभार्थ्यांनी तिथे येऊन सामान घ्यायचं. पण पालकमंत्री महोदयांनी, आमदार साहेबांनी प्राधान्याने माननीय नितेशजी राणे साहेबांनी आपल्या देवगड, कणकवली, वैभववाडी या विधानसभेच्या तीनही तालुक्यामध्ये माझ्या कामगारांना त्याच ठिकाणी, त्याच तालुक्यात योग्य ठिकाणी मध्य सेंटरला व्यवस्था व्हावी आणि ती व्यवस्था गेले 3 दिवस जवळजवळ उत्स्फूर्त प्रतिसाद, म्हणजे मला वाटतं आजचा हा तिसरा दिवस, 1,500 लाभार्थी या ठिकाणी आज देवगड सारख्या एका सेंटरला प्रत्येक गावातले, ग्रामीण भागातले लोक या ठिकाणी येऊन सुरळीत आपलं साहित्य वाटपामध्ये सहभाग घेऊन माननीय आमदार नितेशजी राणे साहेबांचं आम्ही सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.